अघोरी बाबा. अघोरी बाबा हे कच्चे मांस खात असतात का? म्हणजे प्रेताचे मांस खात असतात, प्रेताबरोबर शारीरिक संबंध ठेवत असतात, हे खरे आहे का? तर याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही महाकुंभचे जे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. प्रयाग, त्यात अघोरी बाबा, नागाबाबा हे येत असतात आणि त्यांचे दर्शन आपल्याला होत असते. मात्र अघोरी आणि नागाबाबा ह्यांच्यातला फरक काय तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पण अघोरी हे नक्की काय करतात, त्यांची राहण्याची पद्धत कशी आहे, त्यांचं राहणीमान कसं आहे, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अघोरी साधना पद्धत फार वेगळ्या प्रमाणात वेगळी असते, त्यामुळे त्यावरून बऱ्याच चर्चा होत असतात. कारण त्यांचं जीवन, राहणीमान आणि ते जे काही करतात या सगळ्याच गोष्टीमध्ये रहस्य दडलेलं आहे. अघोरी बाबा म्हणतात अंगाला राख फसलेले बाबा. अघोरी बाबांचं वर्णन अंगाला राख फसलेले बाबा असे रूप आपल्यासमोर येते. अघोरीचा संस्कृत अर्थ प्रकाशाच्या दिशेने असा होतो. या शब्दाला पवित्रता आणि सगळ्या वाईट गोष्टीपासून मुक्त असे समजले जाते. पण याच्या अगदी वेगळं या लोकांचं राहणं आणि दिसणं असतं. त्यांच्या आयुष्याशी निगडीत काही रहस्यमय गोष्टी आपण जाणून घेणार आहे. तर ते प्रेताचं, ते स्मशानभूमीत राहत असतात आणि ते अर्ध कच्चं जे प्रेत जळलेलं असतं त्याचं मांस खातात. सामान्यतः हे अघोरी स्मशानाजवळ राहत असतात आणि अर्धवट जळलेलं जे प्रेत असतं त्याचं मांस ते खात असतात. यामध्ये त्यांचं म्हणणं असं असतं की कित्येकाने असं केल्याने त्यांची तंत्रशक्ती वाढते आणि सामान्य लोकांना ते विविध वाटते. ते या लोकांसाठी साधनेचा भाग असतो, म्हणून ते कच्चं मांस खात असतात. शिव आणि शवाचे उपासक. अघोरी लोक स्वतःला पूर्णपणे शवात विलीन करण्याचा प्रयत्न करत असतात. शिवाच्या 5 रूपापैकी एक अघोरी हे एक रूप असतं. शिवाची उपासना करण्यासाठी अघोरी शवावर बसून साधना करतात. शवापासून शिवाची प्राप्ती हा रस्ता अघोरी लोकांचं चिन्ह आहे. हे अघोरी 3 प्रकारची साधना करतात. हे लोक प्रेतात मांस आणि दारूचा नैवेद्य दाखवतात. प्रेताला मांस आणि दारूचा नैवेद्य दाखवतात. शिवसाधनेत प्रेतावर एका पायावर उभे राहून साधना केली जाते आणि स्मशानात हवन केलं जातं. प्रेतासोबत शारीरिक संबंधसुद्धा ठेवले जातात. ही प्रचलित धारणा आहे की अघोरी साधू प्रेतासोबत शारीरिक संबंध ठेवतात. ही गोष्ट अघोरीसुद्धा मान्य करतात. यामागचं कारण ते शिवशक्तीची उपासना करण्याचा मार्ग असल्याचे सांगतात. त्यांचं म्हणणं असं असतं की उपासना करण्याचा हा सगळ्यात सोपा प्रकार आहे. विविधतेचं ईश्वरप्राप्ती समर्पण होऊ शकतं. ते मानतात की जर शवासोबत शारीरिक संबंध ठेवतानाही मन जर ईश्वर साधनेत लीन झालं तर यापेक्षा मोठी गोष्ट कोणती नाही, म्हणून ते प्रेतासोबत संबंध ठेवतात. फक्त प्रेतच नाही तर जिवंत महिलांसोबत सुद्धा ते शारीरिक संबंध ठेवतात. म्हणजे त्यांना ब्रह्मचर्य पालनाची काही गरज नसते, ते ब्रह्मचारी पालन करत नाही. उलट प्रेतावर राख फासून मंत्रोच्चार आणि ढोल नगाडे वाजवत शारीरिक संबंध ठेवले जातात. ही प्रक्रिया त्यांच्या साधनेचा भाग आहे असे ते मानतात. विशेषतः जिवंत महिलांची मासिक पाळी सुरू असते त्यावेळेस ते संबंध ठेवल्याने अघोरींची शक्ती वाढते असं मानतात. म्हणजे ज्या जिवंत महिला आहेत त्यांच्याबरोबर मासिक पाळी ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस ते शारीरिक संबंध ठेवतात. तर अशा प्रकारे हे अघोरी लोक हे वेगवेगळ्या पद्धतीनं हे करत असतात. शिवामुळे बाळगतात ते कवटी. जर तुम्ही अघोरी लोकांचे फोटो बघितले असतील तर तुम्ही ते ऑब्झर्व केलं असेल की त्यांच्याजवळ कायम कवटी असते. अघोरी लोक या मानवी कवटीचा वापर भोजनपात्र म्हणून सुद्धा करतात. त्यामुळे त्यांना कपालिक असे सुद्धा म्हणतात. असे म्हणतात की ही प्रेरणा त्यांना शिवामुळे मिळते. त्याबरोबर अघोरींना कुत्र्याविषयी फार प्रेम असतं. गाय, बकरी, माणूस सगळ्याच प्राण्यापासून दूर राहणारे हे अघोरी कुत्रा मात्र पाळतात. आपल्या आसपास कुत्रा बाळगतात.
अघोरी लोकांचं मानणं आहे की प्रत्येक व्यक्ती जन्माला येतो तो अघोरी म्हणूनच येतो. जसं नवजात बालकाला घाण आणि अन्न यात काही फरक कळत नाही, तसंच अघोरीसुद्धा घाण आणि चांगलं याला एकाच नजरेने बघतात. त्यांच्याकडे एड्स आणि कॅन्सरवर उपचार आहेत. बऱ्याच अघोरींचं म्हणणं असतं की त्यांच्याकडे एड्स व कॅन्सरवर पण उपचार आहेत, पण याचा कोणताही वैद्यकीय पुरावा नाही. पण तरीही त्यांचं म्हणणं आहे शवाच्या शरीराचं तेल काढून ते मोठ्यातला मोठा आजार बरा करू शकतात. अशा प्रकारे हे अघोरी साधू असतात. म्हणजे अघोरी बाबा हे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, त्र्यंबकेश्वर नाशिक, त्याचबरोबर काठमांडूमध्ये अघोरकुटी, त्याचबरोबर काली मंदिर आणि जगन्नाथपुरी, त्याचबरोबर पाकिस्तानमधील हिंगलाज धाम या ठिकाणी अघोरीचं हे पीठ आहेत. त्या तारापीठ म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये त्यांचं ते पीठ असतात आणि तिथं ते त्यांची साधना असतात, ते आपली करत असतात. मणिकर्णिका घाट हे काशीला मणिकर्णिका घाट आहे, तिथंसुद्धा हे चाललेलं असतं. तिथं स्मशान म्हणजे तिथं दहनसुद्धा दिलं जातं. जे लोक काशीमध्ये मृत्यू पावतात त्यांना, तर त्या मणिकर्णिका घाटामध्ये सुद्धा ते आपली साधना करत असतात. त्याचबरोबर त्यांची जी तांत्रिक पीठं आहेत त्यामध्ये त्यांचे जे गुरु आहेत ते बाबा किनाराम हे अद्भुत सिद्ध असे गुरु आहेत. बाबा किनाराम, शंकरांच्या नंतर बाबा किनाराम यांना ते आपले धार्मिक गुरु मानत असतात. ते कापालिक आणि कालामुख ह्या साधना करत असतात. त्याचबरोबर त्यांनी स्मशान साधना, शिवसाधना आणि शवसाधना ह्या तीन प्रकारच्या त्यांच्या साधना असतात. ह्या तीन साधनेवर ते आपलं सगळं जो उपक्रम असतो त्यांचा तो करत असतात. अशा प्रकारे हे जे अघोरी बाबा आहेत ते हे सगळ्या साधना आणि त्यांचं जे राहण्याचं पद्धत आहे ते अशा प्रकारे करत असतात. आणि हे अघोरी साधू हे राहतात कुठे, तर ते स्मशानात राहत असतात. स्मशानभूमी जिथं आहे त्या स्मशानात ते राहत असतात. तिथलं कच्चं मांस खात असतात, मदिरा पित असतात, शारीरिक संबंध ठेवत असतात. त्यामुळे अघोरी आणि नागाबाबा यांच्यामध्ये फार मोठा फरक आहे. तो फरक मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. जर ही तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.